RAIGAD जिल्ह्यातील नागोठणे शहराजवळ असणाऱ्या आंबा नदीवरच्या शिवकालीन वरवटणे पुलाला चारशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेत. हा पूल जुना आणि जर्जर झाला आहे, त्यामुळे केव्हाही कोसळून मोठी जीवितहानी होण्याची भीती वर्तवण्यात येते. हा पूल पूर्णपणे दगडानं बांधलेला आहे आणि ह्या पुला हा पूल कधीही कोसळण्याची भीती इथल्या स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. कालपासून रायगडमध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलिसांकडनं रहदारीसाठी सुद्धा बंद ठेवण्यात आलेला होता. पण पावसानं उघडीप घेतल्यामुळे पुन्हा हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा वाढत्या पावसाच्या जोरामुळे पुन्हा कधीही हा पूल बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शाळकरी विद्यार्थ्यांसह स्थानिकांना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये पाच किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतंय.
हा पूल, या पुलाच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला एवढी जागा आहे की नव्याने ब्रिज तयार होईल. वास्तविक पाहता शासनाने अंत पाहू नये, कारण का अनेक वेळा हे पत्र आम्ही शासनाकडे पूर्तता केले, पाठवलेले आहेत, परंतु आज तगायत शासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, कारण का खेडोपाडी आदिवासी वाड्या आहेत, त्याजवळ चाळीस पंचेचाळीस आदिवासी वाड्या याच ब्रिज ब्रिजवरून लोक ती जात असतात. त्यांचा दळणवळणाचा भाग हाच बा ना बाजारपेठ नागोठणेच येतो. रिलायन्ससारखा कारखाना या ठिकाणी आलेला आहे. पूर्वीचा I P C L, आताचा रिलायन्स. आता मला असं वाटतं पाच हजार कोटीचा या ठिकाणी प्रोजेक्ट आलेला आहे नव्याने, याचा काम सुरुवात झालेली आहे. या भावी येणाऱ्या कालामध्ये याच ब्रिजवरून जाण्या येण्याचा मार्ग असल्यामुळं शासनाने लवकरात लवकर हा ब्रिज वा करावा अशी आमची मागणी आहे.